डोळ्यावरचं पाचट काढून घ्यायचं.
पाचट काढणं गरजेचं आहे बरं का.
हम्म.
पाचट काढणं लय महत्वाचा विषय.
तिन्ही डोळ्यावरचं पाचट व्यवस्थित काढून घ्यायचंय.
चार डोळे नाही का? एक, दोन, तीन, चार.
काहीला तीन आहे, काहीला चार आहे असं.
कमीत कमी तीन, जास्तीत जास्त चार
आणि लावताना लावताना ह्यो डोळा आहे ना, असं येतं तिरक्या अँगलनी खोसायची, तिरक्या अँगलनी खोसायची.
हां,
एवढ एक डोळा वर राहून द्यायचा आणि बाकी डोळे जमिनीत घालायचे.
एक, तीन डोळे बाकीचे मध्ये.
एक एक ते दोन डोळे उतरणार फक्त, सगळे नाही उतरणार.
असं आहे.
हा,
एका कांडीची,
आता हे वरचं तर काय कामालाच येणार नाही म्हणजे.
आणि ज्या वेळेस कांडी आपण अशी टाकीत होतो ना आणि ज्यावेळेस झाकीत होतो, हे सगळे डोळे उतरायचे.
हां हां हां
पण प्रॉब्लेम काय यायचा, जर आपण शंभर कांड्या जर लावल्या तर चाळीस कांड्या सडून जात होत्या.
हम्म, खाली
हा,
कारण माती कधी कधी सगळे सगळ्याच्या समप्रमाणात माती पडत नाही.
खोल जाणं, पाणी साचणं.
जमिनीवर आहे.
मंडळी, आपल्याकडं बाहुबली गवताचं स्टिक जे आहे ते नेण्यासाठी बीड जिल्ह्यातून हे दादा आलेले आहेत. नमस्कार दादा.
नमस्कार.
त्यांना आपण आपला जो नवीन लागवड केलेला प्लॉट आहे तो पण दाखवला आहे आणि लागवड कशी करायची काय त्याबद्दल पण आपण त्यांना माहिती दिलेली आहे. हा आपला फोर जी बुलेट सुपर नेपियरचा प्लॉट आहे. आता एक पंधरा दिवसापूर्वी लागवड झालेली आहे या प्लॉटची.
हे काय तुम्ही तुतीच्या कांड्यांचं म्हणलं तुम्हाला, काय आमच्या कांड्यांच्या खूप कोण्या निघल्या.
हम्म. हे किती दिवसाला निघले?
ठीक आहे, हे आता पाच सहा दिवस झालेले, सहा सात दिवस झालेले.
सहा दिवसाला. आता हे खाली किती घातली?
ए एक दोन डोळे खाली घातली होती.
दोन.
शेळीपालनाचा ट्रेंड आला त्यावेळेस गवत नाही.
हम्म, बरोबर.
मग आता परत दोन तीन वरायटी लावून घेतल्या. इथं इथं सुपर नेपियर चालू वर्ष आपल्या पाणी टिकन असं वाटतंय.
काय आता हे तुमच्याकडे एवढंच दिसायला फक्त एकच आहे.
हा, ही तेवढी एकच सरी.
हां, आता हे कधीपर्यंत पूर्ण होईल तुम्हाला?
येणार का आपण लावले का?
हो, आता लगेच नाही येणार.
हो, पण असंच येणार.
या दोन तीन कटिंग नंतर असं होणार या मापात.
किती महिन्यात येणार? किती महिने?
पहिली कटिंग पाच ते सहा महिन्यात करायची.
हे टोचत नाही काय?
नाही नाही, आता हा दोन महिन्याचा फुटवा आहे.
हम्म. याला दोन महिने झाले का?
हा, याला दोन महिने झाले.
या मापामध्ये तुम्ही शेळ्यांना कापून घालू शकता.
हम्म.
टोचत म्हणजे थोडंसं पानं जा जादा आहे ना, आपण हात फिरवले आपल्याला हाताला टोचल्यावानी वाटत, पण काठी वगैरे नाही याला.
नॉर्मल.
ते काडी नसते बियाण्याची.
हम्म. हम्म.
निवड करून काढली ना आपण.
आपल्याला फक्त निवड करून अशी गाडी, ज्या ज्या गाडी जी गाडी सरळ हे होती बुवा,
हम्म.
ज्या गाडी ताकद वाटती आपल्याला अजून वाढत, पण एवढंच बाद झालं.
हम्म.
लास्ट आहे त्याची पाच ते सहा फुटे.
आणि आता जे तुम्ही लावणार आहे ते असं नाही येणार, म्हणजे तुमचं एवढलंच होणार, या हाईटचं होणार आणि त्याला तुरा निघणार, सगळ्या याला तुरे येणार.
हां, कमी आहे जरा. ते त्या हां, त्या टायमाला का?
जून मध्ये लावला असता तुरा नसता निघला, सगळा ढ्यासा तसा निघला असता. तो एक नंबरला बघितलाय का, तसा ढ्यासा निघला असता सगळा, आणि सगळा प्लॉट तसा झाला असता.
हां,
पण आता लागवड कधी करू राहिलो आपण, पावसाळा संपलाय आणि हिवाळा लागण्याचा टायमिंग झालाय.
हिवाळा म्हणजे लागलाच म्हणायचं आता.
या पिरियड मध्ये काय होऊन जातं, याला तुरा निघून जातो. आणि आपला गैरसमज काय होऊन जातो, आपण बियाणेवाल्याचीच बघितलं होतं, त्याला ते वेगळं होतं आणि आपली दहा प्रॉब्लेम झाला, आपण फसलो काय, तर असं नाही, तो वातावरणाचा प्रॉब्लेम येतो.
हां
आणि तुम्ही ते सगळं तोडून घेतलं,
आणि दरवर्षी दरवर्षी पावसाळ्यानंतर हिवाळा चालू झाला त्यावेळेस जो तुमचा प्लॉट राहील त्याला कंपल्सरी तुरा येणार. मग ते सुरुवातीची लागवड असू द्या किंवा एक वर्ष दोन
हां,
ठीक आहे. आता ते
वर्ष जुना प्लॉट
म्हणजे ह्या
तुरा टाकायला व्हायला
असू द्या.
टायमिंग मध्ये तुला एक वेळेस येणार.
लागले,
हो,
येणारच.
ते तुरा टाकायला लागले आता बघा.
ते कोणतं आहे?
ते सुपर नेपियर ते आपण तिकडे लावले ते.
ते जास्त वाढतं.
ते बघा आपल्या वरच्या प्लॉटला सगळे तुरे निघलेली. युरिया सोडून काही टाका तुम्ही, तुम्हाला चांगला अनुभव असून तुम्ही नर्सरी क्षेत्रामध्ये जसं काडी जाड व्हायला काय लागत आहे, फक्त लगेच लागू होणार खत जर टाकायचं असेल तर हा फुटवा निघाल्यानंतर टाकायचंय आणि लेट लागू होणार खत असेल तर असं टाकू शकता तुम्ही.
नाही, शेणखत. हां. म्हणजे पंधरा पंधरा.
आपल्याला युरिया जादा नाही द्यायची, त्यात गवतात कस आला पाहिजे, गवत खतकणने वाढलं पाहिजे, गवत थोडं दहा दिवस लेट कापायला आलं पाहिजे. युरियानी आणि चोवीस चोवीसनी फास्ट कापायला येतं आणि त्यात कस राहत नाही गवतामध्ये. असं
कुजलेल्या शेणखताचा वापर करायचा.
कुठल्या
पावसाळ्यात आणि हिवाळ्यामध्ये तुमच्याकडे पाणी भरपूर असतं त्यावेळेस त्याला कोंबडी खत टाकायचंय आणि शक्यतो दर दोन कापणीला कुजलेलं शेणखत हे टाकायचंच.
कोंबडी खत कंपल्सरी आवश्यकच आहे. काय टाकावं?
खत टाका तुम्ही, शेळी शेळी
शेणखत.
कंपल्सरी टाकाव असं नाही काय.
पालन चालू आहे तर लेंडी खत टाका.
शेणखत टाकता येईल आपलं. शेणखत मिळतं काय?
हा, कुजलेलं शेणखत लेंडी खत टाका.
लेंडी खत का आपल्याकडेच तयार होईल. हो.
त्याच्यामुळे काय होईल माहिती का, तुमचा जो प्लॉट आहे ना गवताचा तो जास्त दिवस चालेल, त्याच्यामध्ये गवतामध्ये कस पण राहील. पाहता इथं आपण सगळ्या स्टिक व्यवस्थित हे केलं, तुमच्या लक्षात आलं ना?
हो, आला.
फक्त ही स्टिक सोलताना काय करायचं, हे जे पाचट आहे ना असं खाली नाही ओढायचं, तेव्हा असं साईडला ओढलं ना डोळा बरोबर हा मोकळा होतो.
हो, हां चालेल.
हे स्टिक जर हा नाही काय होतं, डोळ्यावरच पाचट तसं राहतं आणि जास्त तुम्ही नखानी डोळ्यावरच काढायला जाता तर तो डोळा नाजूक राहतो ना, तर हे पाचट आणि डोळा मोडून येतो.
खाली वळलं तर डोळा निघायचं. हां हां हां. सोबत बरं.
याच्याबद्दल अजून काही शंका?
काहीच नाही अडचण. तुम्ही सांगितलेली भरपूर माहिती आहे, काय अडचण
लागवड करताना तुम्हाला लागवड करताना काहीही अडचण येऊ द्या, कॉल करा, त्या संबंधित तुम्हाला कधी पण आम्ही सगळ्या गोष्टीची माहिती देऊ.
नाही.
टाकू कोणी मग?
हो, टाका, पॅक करा.